महाडीबीटी पोर्टल, ज्या काही शेतकरी योजना महाडीबीटी पोर्टलमधनं अप्लाय करत होते, त्यात काही बदल झाले, तर कोणते बदल आहेत आणि कशा पद्धतीचे बदल झाले, त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
महाडीबीटीद्वारे शेतकऱ्यांना अनुदान वितरित करायचं हा एक शासनाचा म्हणजे खरंच स्तुत्य उपक्रम आहे की सर्व शेतकऱ्यांना डिजिटली अर्ज करता येतो.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही वैयक्तिक शेतकरी हा सुद्धा अर्ज करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही गट शेतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता, वैयक्तिक गटासाठी. ह्या दोन पद्धतीनं अर्ज केला जातो. महाडीबीटीची आता साईट खूप अपडेट झालेली आहे की तुम्हाला गट शेतीतील अध्यक्ष सचिवाच्या नावानं तुम्हाला प्रकल्प घेता येतात. प्रकल्प म्हणजे तुम्हाला बियाणं 10 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आपण गावाला किंवा तालुक्यामधील प्रत्येक गावाला आपण प्रकल्प देतो.
पैसे पैसे हो. हां.
तर ज्या गावामध्ये समजा एखाद्या गावामध्ये मका पिकाची मागणी आहे, एखाद्या गावामध्ये बाजरी पिकाची मागणी आहे, तर त्यांनी गट शेतीच्या माध्यमातून त्या पोर्टलवरून, महाडीबीटीच्या पोर्टलवरून त्यांनी ऑनलाईन अर्ज करायचा आहे.
मला सकाळी येणार होती. सकाळी समजलं लागलं विचार.
ऑनलाईन अर्ज करून 23 रुपये 60 पैसे तुम्ही शासकीय चलन तिथं भरायचं आहे. ते भरल्यानंतर तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये फार्मर आयडीचं अपडेशन आता झालेलं आहे. पूर्वी कसं होतं की आधार आणि युजर आयडी पासवर्डच्या सहाय्यानं लॉग इन करता येत होतं, परंतु आता फार्मर आयडी टाकल्याशिवाय तुमचं लॉग इन होत नाही. फार्मर आयडी टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन होऊ शकतो. म्हणून महाडीबीटीला अत्यंत सक्तीचं झालेलं आहे की फार्मर आयडी अत्यावश्यक झालेला आहे.
माझी
हा अपडेटेशन केलेला आहे आणि आता सध्या महाडीबीटीची साईट सुरळीतपणे चालू झालेली आहे.
मी माझं काम मला
ठीक आहे साहेब. दुसरा एक क्वेश्चन असा आहे की महाडीबीटी पोर्टलमध्ये जे पहिले लॉटरी पद्धतीनं त्याची निवड होत होती, जो कोण शेतकरी अर्ज करतोय
बरोबर
पंचायत समिती
त्याची लॉटरीत नाव आलं का त्याची निवड झाली असं गृहीत धरलं जात होतं.
बरोबर बरोबर.
पर आता त्यामध्ये पण काय बदल झाले?
आता बदल झाले. आता पूर्वी लॉटरी पद्धतीनं शेतकऱ्याची निवड व्हायची, रॅन्डम लॉटरी निघायची, पूर्ण म्हणजे पुण्यामधून निघायची ऐकायला येते.
बरोबर. हां.
आता ते बंद झाले. आता ज्या शेतकऱ्यांना ज्या गोष्टीचा लाभ पाहिजे त्यांना तो अर्ज करायचा आहे. जसा फर्स्ट अर्ज असेल त्याला फर्स्ट प्रेफरन्स दिला जाईल, म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व हे तत्व शासनानं अवलंबलेलं आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्याला एखाद्या घटकाचा लाभ पाहिजे तर त्या घटकाचा अर्ज तत्काळ केला पाहिजे. आता त्याच्यामध्ये बरेचसे घटक वाढलेले आहेत. आता तुम्हाला तुमच्या ह्याच्यासाठी डाळिंबासाठी प्रोटेक्शन कव्हर, प्रोटेक्शन पेपरसाठी कव्हरसाठी त्यासाठी अनुदान आलेलं आहे, वेडमॅटसाठी आलेलं आहे अनुदान, यांत्रिकरणामध्ये विविध बाबींसाठी तुम्हाला अनुदान आलेलं आहे, अवजार बँकेसाठी अनुदान आलेलं आहे, इव्हन बियाण्यासाठी सुद्धा तुम्ही त्याच्यावरून अर्ज भरू शकता, ठिबक सिंचन सारख्या योजनेसाठी सुद्धा तुम्ही त्याच्यावरून अर्ज भरू शकता, MIDH Mission for integrated development of horticulture ह्या योजनेसाठी सुद्धा तुम्ही त्याच्यातून लाभ अर्ज भरू शकता. एकच प्लॅटफॉर्म केलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांना जेणेकरून सोयीचं राहील अर्ज करणं आणि त्या अर्जाची स्क्रुटनी होईल आणि ज्याची जशी मागणी असेल त्या पद्धतीने ते शेतकऱ्याला त्याचा लाभ दिला जाईल.
ठीक आहे साहेब. ठीक आहे, आता बदल झालेत, पण ह्याच्या आधी ज्या लोकांनी अर्ज केले, मागं 2022 पासून काही लोकांनी अर्ज केले पण त्यांना त्यांची निवड झाली नाही.
बिलकुल.
हां, तर अशा लोकांसाठी काय करायचं?
नाही, मागे ज्यावेळी ज्या ज्या संबंधित शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांचे अर्ज आहे असेच आहेत पोर्टलला, त्यांनाच प्रेफरन्स दिला जाईल. आता तुम्ही जे नवीन करणार आहे ते सोडून त्याच्या पुढच्यांना सुद्धा तो प्रेफरन्स दिला जाईल. म्हणजे फक्त आता संबंधित शेतकऱ्यांना काय करायचं, आपले अर्ज आहेत का ते आपल्या लॉग इनवरून एकदा चेक करून बघावे, आधार वगैरे अपडेट करावे, प्रोफाईल वगैरे अपडेट करून ठेवावे.
अच्छा, ठीक आहे. बाकी आता अनुदानाची सिस्टीम कशी आहे, म्हणजे आता
अनुदान जे पूर्वीचं जी शासनाचं जे प्रचलित अनुदानाची पद्धत आहे त्याच अनुदान नाही, अनुदानामध्ये कोणत्याही स्वरूपाचे बदल झालेले नाही आहेत.
त्याच्यामध्ये काय बदल झाले का?
जे शासन पहिलं जे देत होतं 45% किंवा 40% किंवा 50% SC ST महिला शेतकऱ्यांसाठी ते सेमच आहे, त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही.
ओके, धन्यवाद सर.